नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजपासून पुढे गेल्यानंतर जे रेल्वे ब्रिज आपला जे उड्डाणपूल आहे, उड्डाणपुलापासून एक शंभर मीटर अंतरावरती, मेन रोडपासून शंभर मीटर अंतरावरती अठ्ठावीसशे स्क्वेअर फुटाचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी दिलेला आहे. सात प्लॉट जो आहे तो गुंठेवारीने कंप्लीट आहे. प्लॉटचा रेट अठराशे रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण म्हणतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरच्या बाजूला बघू शकते, हा प्लॉट जो आहे अठराशे स्क्वेअर फूट प्लॉट आहे, आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. सॉरी, अठ्ठावीसशे स्क्वेअर फूट प्लॉट आहे. रेट अठराशे रुपये स्क्वेअर फूट आहे. मेन रोडपासून एक शंभर ते दोनशे मीटर अंतरावरती या बघू शकता, समोरच्या बाजूला हा बार्शी रोडचा उड्डाण पूल आहे. तिथून एक दोनशे मीटर अंतरावरती आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. साईज अठ्ठावीसशे स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट खरेदी करायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो, दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस तुम्हाला पेड करावी लागेल. त्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवीन अपडेट्स मिळत राहतील. समोरच्या बाजूला जागा जी दिसते त्या ठिकाणी आपल्याकडे अठ्ठावीसशे स्क्वेअर फूटचा प्लॉट विक्रीसाठी आहे. धन्यवाद.